नाही ना साहेब, तुम्ही गलत करताय ना साहेब. आपण भीक मागतोय हो, काय मागतो? भीक मागतोय खायासाठी. या जगामध्ये आपण येऊन जाणार. अरे साहेब, तुम्ही करू राहिले.
पासून रोजगार आहे. आम्ही राखेला शंभर टक्के बाधित आहे. विषारी पाणी आम्ही पितो. यांची प्रदूषणदायक राख आमच्या पोटामध्ये जाते अन्नाद्वारे. तर हे काम एम ई सी बीचं आम्हाला मोकळं सोडण्यात यावं अशी आमची विनंती आहे. कारण मजुराचा या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. आता मागचे दोन हप्ते आले, त्यांच्या घरात बाजारसुद्धा झाला नाही. हे बोरसे कोणी बोरसे ठेकेदार आहे, त्यांनी काय केलं आहे, हे अनकृत ठेका सादर करून कागदपत्रांचे बेहिशोबी हिशोबान ठरले आहे आणि तो ठेक्यावर आम्ही कायदेशीर स्टे आणला आहे, पण त्यामध्ये प्रशासन आम्हाला साथ देत नाही आहे. तर आमची प्रशासनाला हेच विनंती आहे की आमचं एवढ्या मजुरांचं एवढं आमचा रोजगार पुरे चालू पुढं याच्या पुढं चालू राहायला पाहिजे. हे यांचं मशीन इथून हटलं पाहिजे. यांना जरी काम दिलं आहे तर फक्त मधलं काम करावं यांनी. हे विनंती.
एकूण किती मजूर आहे तुम्ही?
मजूर सहा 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 सातशे मजूर आहे.
सहा सातशे. आणि बोरसे नावाचा कोण आहे?
हां,
पूर्ण नाव काय त्यांचं काय?
प्रवीण बोरसे
हां, काय केलंय त्यांनी?
यांनी ठेका घेतला आहे रागचा म्हणता.
हां हां मग तुम्ही ठेकेदाराचे माणूस आहे का तुम्ही प्रायव्हेट?
नाही नाही नाही, आम्ही रोजगार आहे.
तुम्ही रोजगार आहे.
आम्ही गावातले माणसं, रोजगार माणसं आहे.
हां, काय रोजंदारी भेटते तुम्हाला?
आम्हाला साधारण तरी दोन तीनशे रुपये रोजंदारी भेटते. एका व एका मजुराला एका ट्रॅक्टरवरती पाच मजूर आहे.
हां, तर मग हं, हं.
असे शंभर दीडशे ट्रॅक्टर चालतात रोज आणि ते दोन हप्त्याले बंद पडले.
बरोबर. हां,
मग आता आम्ही काय करायचं हे सांगा आम्हाला.
मग तुम्ही जे ट्रॅक्टर भरताय ते ट्रॅक्टर कोणाचं भरताय तुम्ही राखडचे?
हे असे गावातलेच
हं. आणि ते तुम्ही कुठं कोणाला विकताय तर?
ते बाहेर टाकतो आम्ही, बाहेर टाकून ते कोणाला विकता ठेकेदार
बरं, बंडामधून उचलून तुम्ही बाहेर प टाकता.
बाहेर टाकता.
तर हे तुमचं जे आहे ते अं, बंडमधून उचलता, तर तुम्ही दीपनगर प्रशासनाने सांगितलं आहे तुम्हाला का तुम्ही प्रायव्हेट काम करताय?
हां,
हे जे
हे प्रायव्हेट आहे, पण हे प्रायव्हेट काय आहे की आमचा जो जंगल मेला आहे, आमची जे पोटातील नदी जे आहे ते बंद पडली.
हां. हं,
मग आमचा व्यवसाय कशावरती होता? काही कामं, काही हेच, काही बकऱ्या गुरं ढोरं हेच चालत होते. पण मग आता हे प्रशासनाचे असा प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही ना आता हे सगळं आमचं ठप्प झालं.
हं.
मग आता पस्तीस वर्षापासून हा रोजगार आहे,
मग तुम्हाला काय असं अधिकृत अ, शासनातर्फे व दीपनगर प्रशासनातर्फे काय लेखी वगैरे दिलं नाही ते ते- मग तुम्ही स्वतःहून हे काम करता?
काहीच दिलेलं नाही. स्वतःहून स्वतःहून.
बरं.
लावली नाही, तिथे मजूर काम केले नसते. आज हे इथे मजूर थांबले नसते. आज पंचवीस वर्षापासून इथे मजूर काम करताय, तर आज आम्हाला काम नाही, हप्ता झाले बाजार नाही.
हं.
एवढे मजूर रोज मला फोन लावतात, एकमेकाला फोन लावतात, मी दुसऱ्याला फोन लावतो, का रे चालू झालं का? आतापर्यंत या प्रश्नाला एम एस सी बोर्डात सी ओ साहेबांनी हा बंद चालू केलेला नाही. या ठेकेदाराने हे इथे पोपलँड लावून ठेवलेला आहे.
हम्म.
हुकुमशाहीनुसार हे पोपलँड इथे लावलेलं आहे. म्हणजे मजुरांचं कोणी ऐकायला तयार नाही ना. सीओ अधिकारी आम्हाला तिथून हाकलून देतात. तेरा दिवस झाले बरोबर तिथे फेऱ्या मारताय, आम्हाला हाकलून देतात. इथे आले की पोपलँड लावून ठेवतात. पोलीस त्यांनी लावून दिलेले आहे सेक्युरिटी म्हणून सन पोलीस लोक आम्हाला हाकलून देतात.
आता तुम्ही जे आंदोलन करताय ते आंदोलन कोणाच्या विरोधात करताय?
हा, मग फक्त दीपनगर प्रशासनाच्या विरो- विरोधात हे आपलं आंदोलन करत आहे.
ठेकेदारांच्या विरोधात नाही?
ठेकेदारानं दीपनगर प्रशासन यांनी त्यांना ठेका दिला म्हणून त्यांनी ठेका घेतला आणि तो ठेका जबरदस्ती तो चालायचा प्रयत्न करतोय. मजुरांनी त्याला सांगितलं की या ठेका घेऊ नको, तरीही तो जबरदस्ती या ठेका घेऊन सन मजुरांवर दबाव टाकून सन हा जबरदस्ती काम चाललेलं आहे इथे.
बरं, ठीक.